नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि नवीन vlog तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही सर्वजण बसलो आहे चहा नाश्ता करून. हे बघा, इकडे मोनिका बेडवर झोपली आहे आणि तसेच इकडे फाल्गुनी अभ्यास करते. आणि आम्ही आता जाणार आहोत ह्यांच्या स्पोर्टच्या ग्राउंडवर, कारण काय झालं आहे तिथं जरा ग्राउंड जरा व्यवस्थित करायचं आहे. वर काही खड्डे पडले आहेत, तिथं माती भरायची आहे. मला पण नाही माहिती, पण तिने सांगितलं असं असं आहे काम म्हणून. तर आता जाणार आहे, तर चला मग बघा. तर मित्रांनो आता बघा आलो आहे. आता नेमकं कुठं आहे ते सांगितलं नाही अजून, पण आम्ही आता जस्ट आता आलो आहे आतमध्ये. हे बघा, तर मित्रांनो हे बघा, हे ग्राउंड आहे आणि इथं कुठं कुठं वर खाली वर खाली झालं आहे, जसं की बघा. तर ते धावताना अडकून पडायला होईल म्हणून ते सरळ करायचं आहे आम्हाला आता. हे बघा, तर मित्रांनो हे बघा, इथं पाण्यासाठी पाणी जाण्यासाठी बनवलेलं आहे बंधारा. म्हणजे ह्यातून पाणी सगळं वाहून जाणार डायरेक्ट खालीपर्यंत, बघू शकता. हे बघा, असं हे पूर्ण तिथपर्यंत काढलेलं आहे, म्हणजे इथून हे पाणी सगळं वाहून जाईल तिकडे. खणून खणून दमायला झालंय, पाणी पितोय. आता मध्ये जेव्हा गावाला गेलो होतो तेव्हा खोदलं होतं, आता वाटतं महिना झाला, दमायला होतं. आणि ऊन पण भरपूर आहे. आता वाजले आहेत बारा, एवढं ऊन लागतंय ना. हे बघा किती ऊन आहे ते बघा. इथं आपली सावळी आहे. अजून बघा ही पूर्ण पाईपलाईन टाकायची आहे, तिथपर्यंत आहे. इकडची टाकू झाली आहे. तर जमल्यास संध्याकाळी येणार आहे आम्ही इकडची खणण्यासाठी.
तर मित्रांनो बघू शकता आता सगळे अंधार झाला आहे. हे बघा पूर्ण अंधार आहे. तर मित्रांनो आता अंधार झाला आहे, हे बघा. आणि त्या साईडसून खोदत आलो आहे, तिकडून पूर्ण झालं आहे, खोदलेलं आहे फक्त, आता बाकी इकडचं राहिलं आहे. आता ते इथून इथून ही पूर्ण लाईन खणायची आहे. माती काय काढली नाही, फक्त खोदलं आहे, खोदून झालं आहे. माती उद्या काढणार आहे. आणि आता अंधार खूप झाला आहे. मित्रांनो हे बघा पूर्ण खोदून झालं आहे आणि तिकडून तेवढं राहिलं आहे खोदायचं. आणि आता झालं आहे संध्याकाळ, तर आता आम्ही चाललो आहे. तर मित्रांनो आता संध्याकाळ झाली खूपच, आठ वाजले आहेत. तर आता आम्ही काम थांबवलं आहे. तर मित्रांनो अजून खोदायचं, अजून माती काढायची खूप काम आहे आणि खणून ठेवलं आहे, उद्या माती काढून पाईप टाकायचं आहे. आणि आता आठ वाजले, त्यामुळे आम्ही चाललो आहे, कारण मला जाऊन जेवून परत कामाला जायचं आहे. तर आता चाललो आहे आणि आता दमायला झालं खूप, खूप दिवसांनी खणायचं काम केलं आहे. तर मित्रांनो आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, thank you.